हाय माझ्या भावा बहिणीनो, कसे आहात तुम्ही? माझी मुलगी बाळातीन झाली, त्याच्यामुळे मला काही व्हिडिओ टाकता येत नाही नीट. तिच्या सासरे असते पण ती मला जाऊन येऊन करावं लागतं, तिथं जावं लागतं सारखं. जवळच आहे, गावामध्ये दिलेली आहे. आज काय गेले नाही मी, घरात आवरते थोडंसं. बघू आता सव्वा महिना झाला तर घेऊन येईल तिला मी. खूप थकल्यावानी झालं आहे. काय करणार, करावंच तर लागणारच आहे ना, आई आहे ना शेवटी. आता घेऊन यावं लागेल तिला सव्वा महिन्याने मला. माझं घर छोटं आहे ना, त्याच्यामुळं मग सासरी ठेवली तिला सव्वा महिना. बाळ पण छोटं आहे ना, बाळासाठी दुसरं काही नाही. मला थोडीशी आंघोळ घालायला भीती वाटते ना, त्याच्यामुळं. करावं तर लागणार, आता काय करणार आहे, करायचं तर आहेच. मुलगी आपली, नाव निघू अगर नाही निघू, शेवटी आपल्याला करणं भाग आहे सगळ्या गोष्टी. त्यांच्या त्यांच्या हातात, काय करणार. माझी पण तब्येत सारखी खराब राहते. पैसा पाणी पण भरपूर गेला आहे. थोडंसं घरात साफसफाई करते आज. थोडी केली अजून थोडी राहिलेली आहे बाकी. कपडे धुवायचे आहेत अजून. थोडंसं आवरून घ्यावं म्हटलं मग. अजून देवारा आवरायचं आहे, कारण कसं आहे मी आराधीन आहे. काल आंघोळ करून आले नदीवरून. मग आता काल आंघोळ करून आल्याच्या नंतर मग पडदा उघडला देवीचा. मग आता उद्या आमच्या इकडे चार दिवसांनी पाणी येतं आम्हाला. मग आता चौथ्या दिवशी तिला परवा देवाला सगळं आवरून सजून व्यवस्थित करून सगळं करायचं. मग आता लक्ष राहू द्या आमच्याकडं पण.